जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार येथे तीन दिवसीय आरोग्य मंथन शिबिरास उत्साहात सुरुवात. राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री यांच्या हस्ते तीन दिवसीय आरोग्य मंथन शिबिराचे उद्घाटन संपन्न. आदिवासी बहुल जिल्ह्याला सक्षम म्हणून तंत्र सुसज्ज आरोग्य सेवा देणे ही सर्वांची जबाबदारी, पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांचे प्रतिपादन. आरोग्य हा शासनाच्या विकास धोरणाचा केंद्रबिंदू आहे. नंदुरबारसारख्या आदिवासी बहुल जिल्ह्याला सक्षम व तंत्रसुसज्ज आरोग्य सेवा देणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. अशा आरोग्य मंथन शिबिरांमुळे आपण आरोग्य विषयक धोरणांना नवसंजीवनी देऊ शकतो. त्यामुळे आरोग्य विभागातील सर्वांनी आपल्या कामात सेवाभाव ठेवून कर्तव्यपरायणतेने काम करणे गरजेचे आहे. त्यातूनच जिल्ह्यातील आरोग्य निर्देशांक सुधारतील आणि जनतेचे जीवन अधिक आरोग्यदायी बनेल, असे प्रतिपादन राज्याचे कृषिमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांनी केले आहे. आज जिल्हा नियोजन भवनमधील सभागृहात आयोजित जागतिक आरोग्य दिनाचे औचित्य साधून नंदुरबार जिल्ह्यात सात एप्रिल दोन हजार पंचवीस ते नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस या कालावधीत तीन दिवसीय आरोग्य मंथन शिबिर जिल्हा नियोजन भवन, नंदुरबार येथे आयोजित करण्यात आले आहे. या शिबिराचे उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. यावेळी कार्यक्रमास माजी मंत्री डॉक्टर विजयकुमार गावित, विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी, जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी एम सावनकुमार, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कांताराव सातपुते, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे, जिल्हा नियोजन अधिकारी शशांक काळे, जिल्हा नियोजन समिती सदस्य डॉक्टर अभिजित मोरे, जिल्हा परिषद माजी सदस्य रतन पाडवी तसेच विविध आरोग्य संस्थांचे प्रमुख आणि तज्ज्ञ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी आदिवासी भागातील आरोग्य विषयांचा अभ्यास करण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या राज्यस्तरीय समितीच्या अध्यक्षपदी जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांची नियुक्ती झाल्याबद्दल पालकमंत्री ॲडव्होकेट कोकाटे यांनी त्यांचे अभिनंदन करत त्यांच्या पुढील कार्यास शुभेच्छा दिल्या. जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांनी आपले मनोगत व्यक्त करत सांगितले की, नंदुरबार जिल्ह्याच्या भौगोलिक आणि सामाजिक परिस्थितीमुळे आरोग्य सेवा पुरवताना अनेक अडचणी निर्माण होतात. त्या अडचणींवर मात करण्यासाठी आणि सेवा अधिक दर्जेदार करण्यासाठी हे शिबिर उपयुक्त ठरेल. तसेच शिबिराच्या शेवटच्या दिवशी आरोग्य विभागाच्या वतीने नागरिकांना दर्जेदार सेवा देण्याची शपथ घेण्यात येणार असल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. या शिबिराचे प्रास्ताविक करताना जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर रवींद्र सोनवणे यांनी सांगितले की, या मंथन शिबिरात आरोग्य कर्मचाऱ्यांकडून त्यांच्या अडचणी जाणून घेण्यात येणार असून गटचर्चा करून त्यावर उपाययोजना सुचवण्यात येणार आहेत. अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे अभिप्राय घेऊन ठोस निर्णय घेण्याचा उद्देश आहे. शिबिराच्या प्रारंभी पालकमंत्री एडवोकेट माणिकराव कोकाटे यांच्या हस्ते आरोग्य क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या काही वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य कर्मचाऱ्यांचा विशेष सन्मान करण्यात आला. या शिबिरात जिल्ह्यातील आरोग्य यंत्रणेची सद्यस्थिती, आगामी योजना, मातृमृत्यू व बालमृत्यू दर कमी करण्यासाठीचे प्रयत्न, ग्रामीण भागात आरोग्यसेवा पोहोचवण्याचे उपाय, टेलिमेडिसिन सारख्या नवकल्पनांची अंमलबजावणी या विषयांवर सखोल चर्चा करण्यात येणार आहे. विविध पथकांनी आरोग्यसेवांवरील कार्यपद्धतींबाबत सादरीकरण केले. तसेच आरोग्यसेवा पोहोचवताना येणाऱ्या अडचणी आणि त्यावर संभाव्य उपायांवर खुले चर्चासत्रही आयोजित करण्यात आले. या गटचर्चांतून आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांनी दिलेल्या अभिप्रायांची नोंद घेण्यात येणार असून त्या आधारे जिल्ह्यातील आरोग्यसेवेचे सशक्तीकरण करण्यासाठी योग्य त्या उपाययोजना राबवण्यात येतील, अशी माहिती जिल्हा प्रशासनाने दिली. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज हे मंथन शिबिर या ठिकाणी जिल्हाधिकारी महोदयांनी आयोजित केलं. यातून निश्चित काहीतरी प्राप्त होईल, प्रगल्भता निर्माण होईल आणि आपसापसामध्ये असलेला समन्वय साधून या आरोग्य क्षेत्रामध्ये आपल्याला क्रांती कशी करता येईल या दृष्टिकोनातून हा एक प्रयत्न आहे. खरं म्हणजे या अगोदरपासून अनेक वेळा महाराष्ट्र राज्य पातळीवर नंदुरबार जिल्ह्याच्या संदर्भामध्ये विधानसभेमध्ये आणि वेगवेगळ्या फोरमवर या ठिकाणी चर्चा झालेली आहे. जनतेचं आरोग्य, आदिवासी बांधवांचं आरोग्य हे काही ना काही कारणास्तव या ठिकाणी या आमदार काही ना काही कारणास्तव हे या ठिकाणी व्यवस्थित मेंटेन होत नाही. शिक्षणाचा अभाव असेल, अज्ञानाचा अभाव असेल, कनेक्टिव्हिटी नसेल किंवा कुठल्याही कारणाने का होत नाही, परंतु अद्याप पावेतो हा नंदुरबार जिल्हा आरोग्यदृष्ट्या प्रयत्न करूनही, सरकारने प्रयत्न करूनही पाहिजे त्या प्रमाणामध्ये आरोग्याच्या बाबतीत अचिव्हमेंट करू शकत नाही. आणि म्हणून याचे खोलवर जाऊन या ठिकाणी ते कारण मीमांसा करण्याची आवश्यकता आहे. ही गोष्ट खरी आहे, आमचे चंद्रकांत रघुवंशी म्हणतात ही गोष्ट खरी आहे की जिल्ह्यातलेच लोक काम करतात, परंतु तरीसुद्धा पाहिजे तेवढं प्रबोधन या ठिकाणी आपल्याकडून होत नसल्यामुळे किंवा प्रथा आणि परंपरा ह्या आपल्या प्रबोधनापेक्षा वरचढ ठरत असल्यामुळे आपण यामध्ये कमी पडतो की काय असा या ठिकाणी समज होणं साहजिक आहे.
परंतु यामध्ये ज्याप्रमाणे शहरामध्ये पटकन माणसाच्या बुद्धीमध्ये वाढ होते, नवनवीन गोष्टी ॲक्सेप्ट करण्यामध्ये माणसाची मानसिकता असते, तात्पर्य असतं आणि त्या विचाराने ग्रामीण भागामध्ये त्या प्रमाणात अद्याप पावितो तेवढी प्रगल्भता, तेवढी मॅच्युरिटी, तेवढं अंडरस्टँडिंग हे या ठिकाणी जनतेमध्ये बघायला मिळत नाही. प्रथा आणि परंपरा हा एक मोठा विषय आहे. तर चांगल्या आहेत का? तर चांगल्या आहेत, परंतु अज्ञानामुळे काही गोष्टी जर वाईटपणा घडत असेल तर ते वेळेअभावी या ठिकाणी अज्ञानाला पण आपण बाजूला केलं पाहिजे. ज्ञानाने या ठिकाणी पुरेपूर समृद्ध असलं पाहिजे आणि ज्ञानाच्या जोरावरच आपल्याला आयुष्यामध्ये प्रगती करता येते, ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आरोग्याच्या बाबतीमध्ये हेच करावं लागेल. आपण कुठेतरी प्रचार आणि प्रसाराला कमी पडतोय. प्रचार आणि प्रसार जोपर्यंत शेवटच्या माणसापर्यंत व्यवस्थित होत नाही आणि उदाहरणादाखल आरोग्यामध्ये अशा प्रकारचे बदल या ठिकाणी होणं अशक्य आहे. आणि मग उदाहरणासह जर आपण या ठिकाणी लोकांच्या मनावर बिंबू शकलो तर यामध्ये आपल्याला निश्चितपणे सफलता प्राप्त होईल असा माझा असा माझा स्वतःचा समज आहे, अनुभव आहे. खरं म्हणजे हा नंदुरबार जिल्हा आदिवासी बहुल जिल्हा आहे. अनेक गावांना कनेक्टिव्हिटी नाही. मी जेव्हा पालकमंत्री झालो तेव्हा माहिती घेतली, बऱ्याचशा गावांना शाळेच्या इमारती नाही, बऱ्याचशा गावांना प्राथमिक आरोग्य केंद्राच्या हेल्थ हेल्थ सेंटरचे स्टाफ उपलब्ध नाही, बऱ्याचशा गावांमध्ये इमारती उपलब्ध नाही, राहण्याची सोय नाही, बसेस जाण्या येण्याची सोय नाही. म्हणजे अशा परिस्थितीमध्ये एकीकडे कनेक्टिव्हिटीचा अभाव, दुसरीकडे आपल्या मानसिकतेचा अभाव आणि तिसरीकडे प्रथा आणि परंपरा, रूढी आणि परंपरा या आपल्यावर हवी होतात की काय, अशा प्रकारचा एक वेगळा वेगळ्या वातावरणामध्ये आपल्याला या ठिकाणी काम करायचं आहे. म्हणजे हा जागतिक आरोग्य दिन म्हणून आणि येणाऱ्या तीन दिवसामध्ये आपण जे मंथन शिबिर घेणार आहोत यामध्ये प्रत्येकाने प्रत्येकाच्या ठिकाणी बसून या ठिकाणी काम करणं आवश्यक आहे. खरं म्हणजे आता अनेक डॉक्टरांना आपण पुरस्काराने पुरस्काराने सन्मान सन्मान दिलेला आहे, पुरस्कार दिलेले आहेत, त्यांना प्रोत्साहनपर आपण या ठिकाणी पुढे जाण्यासाठी आपण त्यांना शुभेच्छा दिलेल्या आहेत. वेगळी प्रेरणा आणि प्रोत्साहन घेऊन या ठिकाणी समाजामध्ये काम करायला सुरुवात केली तर मला असं वाटतं की अपयश हे या ठिकाणी जीवनामध्ये कधीच येत नसतं. प्रयत्न करावेच लागतात, प्रयत्न केल्याशिवाय जीवनात काही साध्य होत नाही. आम्ही गेले अनेक वर्ष या राजकीय क्षेत्रामध्ये प्रयत्न करत असताना एका दिवसामध्ये आम्हाला सगळ्या योजना कळल्या नाही.
बराच टाईम जावं लागतं, बऱ्याच ठिकाणी अनुभव घ्यावे लागतात, परिस्थिती फील्डवर जावं लागतं, त्यानंतर आपल्याला कळतात की त्या त्यामध्ये काय काय अडचणी आहेत. त्यामुळे अडचणीवर जर मात करायची असेल तर त्याच्या खोलात गेलं पाहिजे, ते प्रश्न समजावून घेतले पाहिजे आणि ते प्रश्न समजावून घेऊन त्यावरती योग्य असा उपचार केला तरच आणि तरच आपल्याला या ठिकाणी रिझल्ट मिळतो. अन्यथा आपल्याला रोगाचं निदानच झालं नाही आणि आपण वेगवेगळ्या प्रकारचे औषधच देत गेलो. रूढी आणि परंपरेप्रमाणे अमक्या झाडाचा पाला घेतला म्हणजे निश्चितपणे रोग बरा होतो, परंतु जोपर्यंत रोगाचं निदान होत नाही, जोपर्यंत परफेक्शन येत नाही, तोपर्यंत त्यावरती तुम्ही दिलेले औषधं हे निष्फळ असतात. औषध कितीही भारी असलं परंतु निदान जर व्यवस्थित झालं नाही तर त्यामुळे त्याला रिलीफ या ठिकाणी मिळत नाही जीवनामध्ये. त्यामुळे जे आपल्यामध्ये असलेलं अज्ञान दूर करून ज्ञानाचा दिवा आपल्याला घरोघरी लावावा लागेल आणि त्यातून आपल्याला जन आरोग्य सुधारावं लागेल. म्हणून मी माननीय जिल्हाधिकारी महोदयांनी या अगोदरच सांगितलंय, शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रामध्ये आपल्या जिल्हा नियोजन मंडळामध्ये मोठ्या प्रमाणात बदल करावे लागतील. डॉक्टर चंद्रकांत रघुवंशी आमचे मित्र ते म्हणतात ती गोष्ट खरी आहे. अशा एन जी ओज आहेत, नाही असं नाही, पॉलिसी एन जी ओज आहेत, प्रेझेंटेशन सादर करतात, त्यांचे काम काही ठिकाणी नसतं, पण काही एन जी ओ अशाही आहेत की ते स्वतःचे पैसे टाकून लोकांपर्यंत पोहोचतात, स्वतः डिवोशन या ठिकाणी देतात आणि सामाजिक बांधिलकी ठेवून या ठिकाणी समाजामध्ये काम करायला पुढाकार घेतात. अशा सुद्धा काही एन जी ओज आहेत. त्यातल्या काही सिलेक्टेड एन जी ओज आपण या ठिकाणी त्यांनाही इन्व्हाइट करू. सी एस आर मधून काही मोठ्या प्रमाणात निधी मिळतोय का तोही या ठिकाणी आपण घेण्याचा प्रयत्न करू. परंतु जोपर्यंत आमच्या आदिवासी बांधवांना कनेक्टिव्हिटी मिळत नाही, जोपर्यंत ते शहरामध्ये आपल्याला त्यांचं जाणं येणं रोजचं सोयीस्कर होत नाही, तोपर्यंत त्यांच्यामध्ये बदल होणार नाही. बदल हा सांगूनही कधी कधी होत नसतो. प्रत्येक गोष्ट ही डोळ्याला दिसली पाहिजे, हाताला लागली पाहिजे. तोंडाला बोलणं आणि कानाने ऐकणं यामध्ये काही फारसा लवकर परिवर्तन होत नाही. परंतु एखादी गोष्ट, एखादी वस्तू डोळ्याला दिसली आणि हाताला लागली की माणूस तिचं अस्तित्व जाणवतं. त्याप्रमाणे अनुभवातून लोक शहाणे होतात. आणि अनुभव केव्हा येतो? जो वारंवार जेव्हा जनमानसामध्ये फिरायची सुरुवात करतो, वारंवार जनमानसामध्ये जातो येतो, तेव्हा त्याला असं वाटतं की आपल्याही मुलाबाळांचा प्रपंच आहे, आपलाही प्रपंच आहे, आपणही चांगलं घर बांधलं पाहिजे, आपणही नीट राहिलं पाहिजे, आपणही दोन पैसे कमवले पाहिजे, आपणही दोन पैसे शिल्लक ठेवले पाहिजे. किती दिवस आपण स्थलांतरित करून इकडे तिकडे पोट भरणार आहोत. तेव्हा हळूहळू बदल या ठिकाणी होत जातो, परंतु त्यामध्ये तो सातत्याने तुमच्याबरोबर करेक्ट ठेवावा लागतो. तो करेक्ट असल्याशिवाय होत नाही. जेव्हा आजार येईल, जेव्हा त्रास होईल तेव्हाच आपण दवाखान्यामध्ये जातो. इतर वेळेस आपल्याला दवाखान्यात जाण्याची, वळण्याची आपली सवय नाही.
परंतु अलीकडच्या काळामध्ये दर चार महिन्याला, दर सहा महिन्याला आरोग्य तपासणी या ठिकाणी शिबिरं आयोजित केली जातात. शिबिरात आपण या ठिकाणी जातो. आमच्यासारखे लोक तर दवाखान्यात जाऊन आणि दर चार सहा महिन्याला चेकिंग, रेग्युलर चेकिंग करून घेतात. त्यामुळे तशा प्रकारची सुद्धा एक धारणा ही खालच्या माणसामध्ये तयार निर्माण केली पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून आपल्याला प्रगती करता येणे शक्य आहे. त्यामुळे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण जिथं असाल तिथं काम आपण चांगलं करता, त्या बाबतीत दुमत नाही, पण आपलं कर्तव्य समजून काम करा, आपला पगार समजून काम नका करू. पगार समजून सगळेच काम करणार आहे, कारण पगार हा बेस आहे, पण कर्तव्य हे इतकं मोठं आहे की त्याचा आनंद केव्हा मिळतो, जेव्हा समोरच्या माणसाला त्याचा बेनिफिट मिळतो, समोरच्या व्यक्तीला जेव्हा त्याचा फायदा होतो, तेव्हा आपल्याला मनस्वी आनंद होतो की आपण केलेलं काम हे फळाला आलेलं आहे, आपण केलेलं काम यातून समोरच्याला फायदा झालेला आहे. आणि समोरच्याला फायदा कसा होईल या दृष्टिकोनातून जर आपण काम करत राहिलं तर मला असं वाटतं की यामध्ये बदल घडेल आणि आपण निश्चितपणे बदल घडवू. तर आपल्या सर्वांच्या नेमणुका आहेत, माझ्यासह आपल्या सर्वांच्या नेमणुका या समाजामध्ये, निसर्गामध्ये, जनमानसामध्ये आताचं एक मिशन समजून, आपण एक चळवळ समजून या गोष्टीकडे आपण कामाला सुरुवात केली पाहिजे. येणाऱ्या तीन दिवसामध्ये या मंथन शिबिराच्या माध्यमातून आपल्यामध्ये प्रगल्भता निर्माण होईल, काम करण्याची उमेद निर्माण होईल, ऊर्जा निर्माण होईल आणि त्यातून आपण या जिल्ह्यामध्ये चांगलं काम उभं करू शकू असा आत्मविश्वास मनामध्ये बाळगा. मलाही खात्री आणि विश्वास आहे येणाऱ्या दोन पाच वर्षामध्ये नंदुरबारमध्ये जे काही जास्त मॉर्टॅलिटी आहे, जे काही जास्त आरोग्याचं, ज्या काही आरोग्याच्या प्रमाणामध्ये जिथं कुपोषित बालकांचं प्रमाण जास्त आहे, अनेक बालकांना आणि मातेंना त्या ठिकाणी रक्तपुरवठा या ठिकाणी फार मोठ्या प्रमाणात करावा लागतो. कालच मी सार्वजनिक आमच्या दवाखान्यामध्ये, रुग्णालयामध्ये या ठिकाणी भेट दिली असता तिथेही मला हेच लक्षात आलं की डिलिव्हरीला पेशंट आलं की पाच पाच सहा सहा बॉटल या ठिकाणी ब्लड लागतं, ब्लड या ठिकाणी उपलब्ध नसतं. मग ते ब्लड आपल्याला सार्वजनिक रुग्णालयामध्ये ब्लड चारशे रुपयाला बॉटल मिळते, मार्केटमध्ये पंधराशे रुपयाची बॉटल पैसे लागतात, पुन्हा पैसे लागतात आरोग्याला. हा सगळा खेळ या ठिकाणी कमी करायचा असेल तर आरोग्यच या ठिकाणी आपलं नीट ठेवलं पाहिजे. आरोग्य नीट कसं राहील या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न केले पाहिजे आणि मग ते आरोग्य सांभाळण्याचं काम, ते आरोग्य आपल्याला वेळोवेळी या ठिकाणी त्यांना जे काही समजावून सांगण्याचं काम आहे ते आपल्याला भविष्यकाळात करायचं आहे, ते आपण निश्चितपणे कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना या जागतिक आरोग्य दिनाच्या शेवटी एक लक्षात घ्या, आरोग्य हे माणसाच्या जीवनामध्ये अत्यंत महत्त्वाचं आहे. आपल्याला जर खरोखर आपल्याला परमेश्वराने जे आरोग्य दिलं आहे ते किती महत्त्वाचं आहे हे जर चेक करायचं असेल तर आपण वर्षातून एकदा किंवा सहा महिन्यातून एकदा तरी कॅन्सर हॉस्पिटलला एकदा भेट द्या. त्यावेळेस तुम्हाला कळेल की आपलं आरोग्य काय आहे, परमेश्वराने आपल्याला काय देणगी दिलेली आहे. त्यामुळे आपलं आरोग्य हे परमेश्वराने ज्याप्रमाणे आपल्याला देणगी म्हणून दिलेलं आहे त्याप्रमाणे इतर लोकांनाही ती देणगी असलं पाहिजे, इतर लोकांचाही त्या आरोग्यात फायदा झाला पाहिजे. त्यासाठी आपण इतर दवाखान्याला जेव्हा आपण इतर दुर्धर आजारा पेशंटला आपण जेव्हा भेटतो तेव्हा आपल्याला वाटतं की किती आपल्याला द- दवाखान्यामध्ये वारंवार जावं लागतं, किती आपल्याला त्रास होतो आणि त्यातून मग आपल्याला जर एवढं चांगलं आरोग्य दिलंय तर जनतेचं सुद्धा आरोग्य आपल्याला चांगलं कसं ठेवता येईल या दृष्टिकोनातून आपण विचार केला पाहिजे आणि म्हणून तसं आपण कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. आपल्या सर्वांना अतिशय मनापासून शुभेच्छा देतो. आमच्या जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली शेट्टी यांना पण धन्यवाद देतो की आपण राज्याच्या पातळीवर आदिवासी भागामध्ये एका कमिटीचे अध्यक्ष आहात. मला खात्री आणि विश्वास आहे, आपण पेशाने डॉक्टर आहात, आपण डॉक्टरमध्ये पदवी घेतलेली आहे, डॉक्टरेट घेतली आहे, त्यामुळे आपल्याला या कामामध्ये निश्चितपणे यश प्राप्त होईल. आपण फक्त काम सुरू करत राहा, काम चालू ठेवा, निश्चितपणे यश प्राप्त होईल. आपल्याला सर्वांना एक दिवस यशाकडे जायचं आहे हा मंत्र मनामध्ये ठेवून आपण काम सुरू करावं अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.